म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. 2019 मधील चोरीच्या गुन्ह्यात अटक असलेले आणि 6 वर्षापासून माननीय न्यायालयात हजर न राहिल्यामुळं नॉन बेलेबल वॉरंटमध्ये पाहिजे असलेल्या दोन आरोपींना शितापीने अटक. सन 2019 साली म्हसवड पोलीस ठाण्यात पानवण या गावातील आरोपी महेश पबलू चव्हाण आणि रंगनाथ मुरलीधर चव्हाण, दोघे राहणार चव्हाणवाडी, पानवण, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्यावर IPC 379 प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याचं दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल केलंय. सदरचे दोन्ही आरोपी 2019 पासून माननीय न्यायालयात या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी हजर न राहता तब्बल 6 वर्ष अजामीनपात्र वॉरंट निघून सुद्धा मिळून येत नव्हते. या दोन्ही आरोपींचा तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच गोपनीय यंत्रणा सतर्क करून माहिती घेऊन शिताफीनं पकडून नॉन बेलेबल वॉरंटमध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील प्रमाणे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, भगवान सजगणे, नीता पळे, योगेश सूर्यवंशी, अभिजित भादुले, युवराज खाडे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.